नर्मदे हर त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आज तारीख सत्तावीस बारा दोन हजार वीस या दिवशी आमच्या नर्मदा परिक्रमेमध्ये आपण येऊन पोचलो. हे ठिकाण म्हणजे मेघनाथ तीर्थ. अगदी नर्मदा माईचं अखंड पाणी खूप भरलेलं आहे. सरदार सरोवरामुळे अनेक तीर्थ त्यामध्ये गेलेले आहेत. आपण हे समोर पाहत आहात, काही अंतरावरती कोटेश्वर नावाचा तीर्थ आहे. कोटेश्वराची महतीसुद्धा नर्मदा पुराणामध्ये खूप महान आहे. त्याचबरोबर समोरच्या म्हणजे दक्षिण तटावरती बघत आहात आपण, हे समोर दिसत आहे ही जांगरबा कुठे आहे. असे अनेक तीर्थक्षेत्र या ठिकाणी आहेत. अनेक तीर्थ या मैय माईमध्ये गेलेले आहेत, या जलप्रवाहामध्ये आहेत. परंतु पण आपण ज्या ठिकाणावरती आहोत, आम्ही दक्षिण त उत्तर तटावरती, ते ठिकाण म्हणजे मेघनाथ तीर्थ. ह्या मेघनाथ तीर्थाची महती आपण ऐकणारच आहोत. तर अनेक आपण वेळेला बघतो आपण प्रत्येक मंदिरामध्ये कुठले ना कुठल्या देवतेचं वास्तव्य असतंच. नवीन नवीन त्या ठिकाणी त्या देवतेची प्रतिष्ठापना केलेली असते. तर यापैकी हे जे मंदिर आहे हे आपल्याला असं पाहायला भेटेल की या मंदिरा मंदिर तर आहे, पण या मंदिरामध्ये कुठल्याही प्रकारची देवतेची स्थापना नाही किंवा शिवलिंग आपल्याला दिसणार नाही. आतमध्ये जाण्याकरता अत्यंत छोटासा दरवाजा आपल्याला पाहायला भेटतोय. त्याचं कारण आपण ऐकणारच आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला आतून मंदिर दाखवत आहे, हे आपण बघून घ्या. अत्यंत खिडकी मोठी असेल इतका छोटासा दरवाजा, बसूनच आतमध्ये जावं लागतं. बघू शकता आपण पूर्णतः मंदिर या ठिकाणी रिकामं आहे. इकडच्या बाजूला थोडासा झरोका आहे, तोही नंतर पाडलेला आहे, पूर्वीचा नाही आहे. फक्त एक छोटंसं हवनकुंड या ठिकाणी आहे, तेही झाकून ठेवलेलं आहे. या ठिकाणी काही महात्माजी होते, त्या महात्माजींनी पूर्वी काही तपस्या या ठिकाणी केलेली आहे. पूर्णतः संपूर्ण मंदिर आपणास मी दाखवत आहे. कुठेही तुम्हाला आणि बांधकाम अत्यंत पुरातन आहे. या ठिकाणी कुठले शिवलिंग किंवा कुठली मूर्ती आपल्याला पाहायला भेटणार नाही. ह्याचं कारण आपल्याला मी सांगत आहे. पहा, जो रावणाचा पुत्र मेघनाथ, या मेघनाथाने इथं तपस्या केलेली आहे, त्याची तपस्यास्थली आहे. मग आपण म्हणाल या ठिकाणी तपस्यास्थली आहे तर मग या ठिकाणी काही शिवलिंगाची स्थापना कशी नाही?
त्याचं कारण असं, एक वेळेला हा मेघनाथ कैलाश पर्वतावरती फार महान अशी त्याने साधना केली आणि ती साधना करत असताना त्या ठिकाणी साधना करून अगदी परिपूर्ण झाला आणि त्या ठिकाणी निघत असताना दोन शिवलिंग त्याने उचलून घेतले. त्या ठिकाणचे दोन शिवलिंग घेतले आणि दक्षिणी दक्षिण दिशेला तो निघालेला आहे. दक्षिण दिशेला दिशेला जात असताना दोन शिवलिंग घेऊन जात असताना त्याला प्रत्यक्ष नर्मदामाई या ठिकाणी दिसली आणि नर्मदामाई दिसल्यानंतर असं वाटलं की या ठिकाणी नर्मदामाईमध्ये स्नान करावं, हवन पूजन करावं, कारण नर्मदामाईच्या स्नानाची फार महत्त्व विशेष आहे. त्याने जाणलं आणि खूप त्याला आनंद झाला आणि या ठिकाणी त्याने ते शिवलिंग ठेवली दोन्हीही. या ठिकाणी तपस्या केली, होम हवन अत्यंत खडतर तपस्या या ठिकाणी केली आणि नंतर तो स्नान करून तो दक्षिण दिशेने पुन्हा निघाला. पण निघत असताना त्याने एक शिवलिंग घेतला, डाव्या हातावरती ठेवलं, हातामध्ये धरलं आणि दुसरं शिवलिंग पुन्हा उचलण्याचा प्रयत्न केला. पण का विशाल काय महान अशा प्रकारचं जे शिवलिंग आहे हे शिवलिंग नर्मदा माईच्या प्रभावामध्ये पडलं. नर्मदा माईने नवे नवे ते खेचूनच घेतलं की बाबा तुझं काम झालं तर हे दुस हे शिवलिंग तुला नेण्याची गरज नाही आहे, त्याच्यावरती एवढी मोठी साधना तू केली, तू इथेच तुझ्या नामाला असायला पाहिजे, असं काही वाटलं. म्हणून ते शिवलिंग नर्मदा माईमध्ये पडलं, तिच्यामध्ये ते सामावून गेलं. त्याने अनेक प्रयत्न केला घेण्याचा, पण ते मात्र घेता आलेलं नाही आहे. मग भगवान शिवजीची काहीतरी इच्छा म्हणून नमस्कार त्या शिवलिंगाला केला आणि त्याने एकच शिवलिंग घेतलं आणि तो दक्षिणेच्या दिशेने निघून गेला. म्हणून त्या मेघनाथ तीर्थ त्या किंवा मेघनाथ महादेव असं म्हटलं जातं. या ठिकाणी त्याची प्रतिष्ठापना इथे झाली. आणि आता सध्या हे शिवलिंग आता सध्या जे आहे हे पाण्यामध्ये आहे, पूर्णपणे जलप्रवाहामध्ये झाकून गेलेलं आहे, म्हणून ते आपण सध्या पाहू शकत नाही. मैयामध्ये सामावलं गेलेलं आहे. असे अनेक तीर्थ त्यामध्ये गेलेले आहेत. आपण नर्मदा परिक्रमा अनुभव कथन व तीर्थ महात्म्य वर्णन राघवचे असेल किंवा आमच्या तेरा चौदाच्या पायी परिक्रमेमधील असेल, असे अनेक तीर्थ त्यामध्ये आपण तीर्थांची महती आपण ऐकत आहात. त्यामध्ये ह्या तीर्थांची महती आता आपल्याला ऐकायलाच भेटेल. पहिले तेरा चौदाच्या परिक्रमेमध्ये आपल्याला ऐकायला भेटले, परंतु आता रा राहिलेली तीर्थ राघवच्या पायी नर्मदा परिक्रमा अनुभव कथन तीर्थ महात्म्य वर्णनामध्ये ऐकायला भेटणारच आहे आणि नवीन व्यापती काही ऐक ऐकतच आहात. तर असे महान तीर्थ आहे. त्याची प्रतिष्ठापना वरती एका मंदिरामध्ये छोटंसं मंदिर बांधून त्या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी नवीन आश्रम निवासस्थान या ठिकाणी तयार होत आहे. ही जे नूतन मंदिर या ठिकाणी स्थापना शिवलिंगाची त्यांनी केलेली आहे, ते पाण्यामध्ये गेलेलं असल्या कारणाने पुरातन फक्त आपल्याला तेवढी एक गुफा ते मंदिर पाहायला भेटतं. पण या ठिकाणी नूतन नवीन स्थापना एक असावं मंदिर म्हणून मेघनाथ तीर्थ शिवलिंग या मंदिरामध्ये स्थापन केलेलं आहे, हे आपण पाहू शकता. नर्मदे हर.
मेघनाथ तीर्थ. सुंदर असं विहंगम अशा प्रकारचं वातावरण आहे. अगदी मैया याही बाजू.